नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची सार्वजनिक जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. छत्रपती संभाजी महाराज यांच्या तीनशे अडुसष्टव्या जन्मोत्सवानिमित्त परभणी शहरात बुधवारी संभाजी सेनेच्या वतीने खंडोबा बाजार येथून शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये धर्मवीर संभाजी महाराज यांची रथामध्ये विराजमान मूर्ती, वासुदेव गोंधळी, ढोल ताशा पथक, वारकरी भजनी मंडळ, घोडेस्वार, मावळे, मर्दानी खेळ सादर करण्यात आले. या शोभायात्रेचे लक्ष वेधले होते. या प्रसंगी आमदार डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर विवेक नावंदर, सुभाष जावळे, राजू कापसे, गणेश धा घाडगे, अजय गव्हाणे, रामेश्वर शिंदे, विठ्ठल तळेकर, नितीन देशमुख, सुधाकर सोळंके, नारायण देशमुख यांच्यासह पदाधिकारी, युवक सहभागी झाले होते.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.